नंतर आपल्याला माहिती धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम हे लवकरात लवकर झालं पाहिजे नागावच्या बंधाऱ्याचं काम हे लवकरात लवकर झालं पाहिजे काय नाव आपल्या काय परिस्थिती एकूणच बंधाराची सध्या या ठिकाणी नमस्कार माझं नाव संतोष मी इथलं स्थानिक रहिवासी आहे आता परिस्थिती आम्ही काय सांगणार अतिशय आम्ही हतबोल झालेलो आहोत अहो वाट लावलेली आहे या राजकारण्याने आमची अक्षरशः वाट लावलेली आहे तुम्ही बघाल त्या किलोमीटर पासून जर तीन चार किलोमीटरचा आमचा हा बंधारा जो वर्षानुवर्ष अंतुले साहेबांच्या निधीतून झाला होता तो बंधारा पुरा नष्ट झालेला आहे हे समुद्राचं एवढं मोठं पाणी हे आतमध्ये गावामध्ये घुसलं एक आमचे आमचे सगळे स्थानिक लोकांची जी पोट आहे ही ढाबे जेवण आणि रूम टुरिस्ट ह्या टुरिझमवर आमची सगळ्यांची पोट आहे आणि हा बिझनेस आमचा जो आहे हा संपवण्यासाठी राजकारणी हे लोक करतायत का हे सगळं चालू आहे ते वेळोवेळी आम्ही जाऊन सगळ्यांची मदत मागितली सगळ्यांकडे आम्ही धावलो ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी वे आम्ही अर्ज केलेले आहेत परंतु काहीही कोणीही लक्ष दिलेलं नाहीये आता सचिनच्या माध्यमातून आम्ही चला थोडसर आहोत चला हा विषय हाताळूया तुमच्या माध्यमातून वरती घेऊया तुम्ही ही जमीन सपाट होत चालली आहे ही सपाट करायची आहे की होत चालली आहे की हे सात त्यांना बनवायच्यात नवी आणि कोणाच्या घशामध्ये घालायचे ते सात बनवू कारण आता मोठ्या मोठ्या लोकांच्या इथे मेंट्रा व्हायला लागल्यात जागा घे हे घे त्याच्या माध्यमातून आता आम्हाला ही भीती वाटते हे गाव नागाव एक छोट गाव आहे छोटासा विभाग आहे हा मला वाटतं सगळ्यांना मिळून नष्ट करायचं आहे आणि इथे मोठी लोक अनुभवायचे हा आमचा आक्रोश आहे आणि जर तुमच्या माध्यमातून तुम सुद्धा जर कोणी लक्ष दिला नाही तर आम्ही काहीतरी एक मोठं पाऊल उचलू आणि एक मोठं काहीतरी न्याय मिळण्यासाठी अमोरून उपोषण किंवा काही असेल आम्ही करायला तयार आहोत दादा काय नाव आपलं आणि नागाव बंधाऱ्याची जी अवस्था आहे ती दयनीय झाल्याचं आपलं म्हणणं आहे काय नेमकी परिस्थिती आहे काय बदल झाला पाहिजे धोके काय सध्या आहेत सविस्तर मी सचिन राहुल मी ग्रामस्थ आहे नागावचा आणि व्यावसायिक पण आहे अतिशय बिकट परिस्थिती आहे हा बंधारा पूर्वी अंतुले साहेब असताना केलेला आहे आणि त्याच्यानंतर याच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही आणि त्यामुळे काय आलं की पाणी जे आहे समुद्राचं हे मोठी जेव्हा भरती असते ना तेव्हा सगळं गावाच्या बाजूने येत आहे जी नवीन लागवड केली आहे फॉरेस्टनी वगैरे ती सगळी वाहून चालली आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये याचं नुकसान जास्त होणार आहे ऑलरेडी जे गेल्या वर्षी बघितलं तर वीस फूट गावाकडे सरकलेलं आता अजून पंधरा वीस फूट सडकलं आहे आणि अजून दोन महिने पावसाचे बाकी आहेत जे आता तर रेड अलर्ट आहे पाऊस पडतोय हा पाऊस जर जोरदार पडला आणि त्यावेळी भरती असेल तर हे पाणी नक्कीच गावाकडे येईल बयावळ आहे हो यामुळे आमच्या टुरिझमवर फ्युचरमध्ये परिणाम होणार आहे कारण आमचा पोटाचा प्रश्न हा टुरिझमवरच सुटतो आहे कारण प्रत्येकाचा व्यवसाय हा टुरिझमचा आहे दुसरा पाण्याच्या चवी चा बदलत चालल्यात आम्ही आमच्याकडे सगळ्यांकडे विहिरी आहेत कारण इथे अजून एम आय डी सीचं पाणी येत नाही आहे उमत्या धरणाची लाईन आहे त्याला पाणी येत नाही आहे तर मेन सोर्स आमचा विहीर आहे आणि हे पाणी आतमध्ये यायला लागल्यामुळे विहिरींच्या चव बदला बदलल्या सध्या क्षारांचं प्रमाण वाढलं आहे त्यामुळे फ्युचरमध्ये म्हणजे पुढे जाऊन खूपच धोका गावासाठी आहे ग्रामस्थांसाठी आहे तर याच्यावर पंचायतमार्फत किंवा आमचे आपले शासकीय अधिकारी आहेत किंवा आमदार साहेब आहेत नेते मंडळी आहेत मी इथं म्हणेन मुख्यमंत्री साहेबांना विनंती करीन या आमच्या या बाईक म्हणून तुम्ही या प्रकार बघा आणि आमच्या गावाकडे लक्ष द्या हा बंधारा खरोखर कर, करण्याची गरज आहे तो तुम्ही करून द्यावा ही आमची विनंती आहे दादा काय सांगशील काय परिस्थिती सध्या इथं बंदाची आहे नाव काय माझं नाव सुदीप राहुल मी नागावचा रहिवासी आहे ह्या साताड बंदर एरिया आहे आणि साताड बंदर एरियामध्ये हा बंधारा चौऱ्याऐंशी साली आ, मा माननीय मुख्यमंत्री अंतुले साहेबांनी बनवला त्याच्यानंतर तो दहा पंधरा वर्ष व्यवस्थित होता त्याच्यानंतर भरतीच्या पाण्याने तो हळूहळू दस्त व्हायला लागला वारंवार आम्ही ग्रामपंचायत आणि माननीय आमदार साहेब आणि जिथे जिथे गव्हर्नमेंटच्या जिथे जिथे कॉन्टॅक्ट करता आलं तिथे कळवलं प्रेसवाल्यांना बोलवले सगळ्यांना दाखवलं पण याच्यामध्ये काहीच बंदोबस्त होत नाही आणि हा जमीन दोस्त झाल्यामुळे पाणी गावात जायला लागले हा ब बंधाऱ्याच्या बाजूला ही सगळी फॉरेस्ट लँड आहे आणि याच्यामध्ये नवीन वृक्षारोपण केलेलं ते पण निघून गेलेलं आहे पाण्यामुळे आणि हे पाणी गावामध्ये जायला आता थोडंसंच अंतर राहिलेलं आहे साधारण हा तीन चार किलोमीटरचा बंधारा आहे आणि ह्या तीन चार किलोमीटरमध्ये आत्ता शंभर फूट पाणी आत्ता बंधाऱ्यापेक्षा शंभर फूट आतमध्ये आलेलं आहे ते तुम्हाला आता ह्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच आता ह्याच्यावर लवकरात लवकर सरकारी योजनेतून निधी आणून लवकरात लवकर हा करावा आमदार साहेबांनी करा करा करावं पंचायतीने करावं कोणी करायचं ते त्यांचा प्रश्न आहे पण आम्हाला न्याय दिला पाहिजे हे जर असं केलं नाही तर हे पाणी गावामध्ये घुसून विरी खाऱ्या होतील आमचा कॉटेज व्यवसाय आहे धाबे आहेत हॉटेल व्यवसाय आहे आणि हे पाणी खारं झालं तर पाणी पिण्याचा पण प्रश्न येईल नारळ सुपारीच्या वाडीला पाणी घालायला लागतं गोडं पाणी राहणार नाही आणि गव्हर्मेंटचं पाणी लाईन आज पंधरा वर्षात नागाव बीचला आलेली नाही लाईन टाकलेली आहे पण ती सुकी लाईन आहे कोरडी लाईन आहे आणि पाणी आम्हाला अजून आमच्या घरापर्यंत नाही पोचलं आहे नागाव एरियामध्ये पाणी आलेलं नाही तर हे पाणी खारं झालं तर मोठा मोठा अनर्थ होईल आणि आमचा पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण होईल तेव्हा तुम्हाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही हे सरकारपर्यंत पोचवा आणि आम्हाला याच्यातून काहीतरी मार्ग मिळवून द्या अशी आमची विनंती आहे